नमस्कार मित्रांनो, मी Shreekant pawar. आज एक नवीन मिनी ब्लॉग घेऊन आलो आहे तुमच्यासाठी. तर रेडी होऊन बघा मी निघालो आहे मंदिराकडे. मंदिर परिसरात पोचल्यानंतर मंदिर परिसर बघा किती सुंदर आहे. सुंदर वातावरण झाले. पाऊस पडल्यामुळे खूप सुंदर वातावरण दिसते. मंदिरात गेलो, श्री बेलजाई देवीचं मनोभावे दर्शन घेतलं, हरिभक्तपरायण कृष्णनाथ महाराजांचं दर्शन घेतलं. आणि इथं बघा भजनी मंडळाचं, सांप्रदायिक मंडळाचं भजन चालू आहे. कारण की आज आमच्या बेलवडे गावाचं गेले 24 वर्षापासून अविरत अशी सेवा आहे. बेलवडे ते पंढरपूर पायीवारी दिंडी सोहळा आषाढी वारीचं हे आज प्रस्थान असल्यामुळं इथं सर्वजण जमलेले आहे. तिथून मी गेलो दुकानात. दुकानात देवाची पूजा करून थोडंसं कामाला सुरुवात केल्यानंतर आमची पायदिंडी सोहळा आलाच बघा. आम्ही सुद्धा त्याच्यात सहभागी झालो. आमचे मित्र सर्वजण गेलो पायदिंडी सोहळ्याला घालवत घालवत पुढे गेल्यानंतर आमच्या चोपडी गावचे गृहस्थ बाबा जाधव म्हणून यांनी सर्व वारकऱ्यांसाठी अल्पोपहाराची सोय केली होती. त्याचा सर्वांनी आस्वाद घेतला, सर्वांना भेटलो, सर्व भक्तमंडळी, सर्व भक्तिमय वातावरण झालं होतं. त्यामुळे पंढरपूरमध्येच आलो आहे का काय असा एक प्रकारचा भास आम्हाला होत होता. तिथून पुढे आम्ही मित्रांनी सर्व बघा तो अल्पोपहाराचा उपभोग घेतला. त्यानंतर आमच्या शुभमने गाडीला किक मारली. आम्ही गेलो पाटणमध्ये. पाटणमध्ये पोचलो की डायरेक्ट बघा कॉलेजवर गेलो. आमचं काम होतं कॉलेजमध्ये. काम आटपल्यानंतर आम्ही रिटर्न आलो. पाटणमध्ये गेल्यानंतर तुम्ही कुंभार वडापाव खाल्ला ना, खाल्ला नाही म्हणजे काहीच केले नाही. त्यामुळे आम्ही कुंभार वडापावचा मनसोक्त आनंद घेतला आणि तिथून आम्ही माघारी यायला सुरुवात केली. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला? लाईक करा, फॉलो करा, कमेंट करा. Thank you, धन्यवाद.